रविवार रात्रीपासून ठाणे शहरात पावसाचा जोर वाढल्यानं अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलं असतानाच सोमवारी पहाटे वागळे इस्टेट परिसरात 35 ते 40 वर्ष जुन्या धोकादायक इमारतीमधील एका सदनिकेच्या छताचं प्लास्टर कोसळलं. यात 2 वर्षाचा मुलगा जखमी झालाय. ठाण्यातील वागळे इस्टेट भागात पडवळनगरमधील अजिंक्यतारा इमारत आहे. तळाधिक 4 मजली असलेली ही इमारत सुमारे 35 ते 40 वर्ष जुनी आहे. इमारतीच्या प्रत्येक मजल्यावरती 20 सदनिका याप्रमाणे एकूण 100 सदनिका आहेत. या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील 311 या क्रमांकाची सदनिका संदेश पवार यांची आहे. या सदनिकेमधील हॉलच्या प्लास्टरचा काही भाग पहाटे पडला. यात स्मित संदेश पवार हा मुलगा जखमी झाला असून त्याच्या उजव्या पायाला किरकोळ दुखापत झाली आहे. या घटनेनंतर वागळे प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी आणि पथकानं घटनास्थळी धाव घेतली. आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचाऱ्यांच्या मदतीनं हॉलमधील प्लास्टरचा धोकादायक भाग काढून टाकण्यात आलाय. दरम्यान ही इमारत C2B या धोकादायक यादीत आहे.
ही 5:40ला झालेली आहे घटना. लाईटी गेल्या होत्या आणि याच्यामध्ये दुखापती म्हणजे आई 65 वर्षाची आई आहे, तिला दुखापत झाली. 1.5 वर्षाचा माझा मुलगा, तो एक 1.5 वर्षाचा, त्याला एक दुखापत झालेली आहे. चौघ जण इथे झोपले होते. अचानक हा स्लॅब कधी कोसळला तर काही जाणवलं, काही गडबडून गेलो आम्ही सगळे, गोंधळून गेलेलो आहे. आणि आम्हाला आता एकनाथ शिंदे साहेबांशिवाय पर्यायच नाहीये, कारण की ते जर इथे येऊन बघितलं, हा पर्याय त्यांनी डोळ्यांनी स्वतः बघितला तर यांना त्यांच्याशिवाय कोणच करू शकतच नाहीये. साहेब तुम्ही आलेच पाहिजे आणि तुम्ही इथे आलेच पाहिजे. तुम्ही आमचं आले पाहिजे. सगळं आजूबाजूचं तुम्ही एरिया बघा, कशी माणसं राहतात. आम्ही अक्षरशः घर कामं करणाऱ्या महिला आहेत. खूप एकदम कमवणारं घरात कोणी नाहीये. ठाणे जिल्ह्यात हे अजिंक्यतारा बिल्डिंग, रूम नंबर 11. मी सुषमा जोगळे बोलते.